लागतात.
सुटला या मैदानाचा सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय पहिल्या सेमीमध्ये फायनलचा मानकरी? 9 गाड्या आणि 9 गाड्यात लढत पाहायला मिळते. अलीकडं सुंदर अशी लढत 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 झाली.
वाटलं नव्हतं परंतु शक्य असा या ठिकाणी धोंडी ड्रायव्हर पेटचा.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री प्रीतम जयसिंग जाधव चिपळूण, हॉटेल प्रिन्स चित्र्या फॅन्स क्लब अपसिंगे मिलिटरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा च्यावर बसलेल्या धोंडीराम ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली, डावीला पाहिला गणा फॅन्स क्लब भेडसगाव, भेडसगावकरांचा या ठिकाणी गणा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी पक्षा पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली धोंडराम ड्रायव्हर पेटकरांनी. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र, गणा आणि पक्षाची गाडी.
सेमी फायनल 2 लावून घ्या. एक वती श्री भैरवनाथ सुरेश तात्या फौजी साई फौजी निगडीकरांचा सोन्या आणि पांडेकरांचाही सोन्या. दोन वती लक्ष्मी माता असताना जीवन ड्रायव्हर निना अंगापूरकरांचा शिवराज आणि कासारवाडीकरांचा लकी. तास क्रमांक 3 वरती खंडोबा नरेगाव.